या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम कृष्ण कमल ज्वेलर्स.
नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. कराड तालुक्यातील उंडाळे येथील स्वातंत्र्य सेनानी दादा उंडाळकर स्मारक समितीच्या वतीने स्वातंत्र्यवीर दादा उंडाळकर यांच्या एक्कावन्नाव्या स्मृतिदिनानिमित्त बेचाळीसावे स्वातंत्र्य संग्राम सैनिक अधिवेशन व माजी सैनिक मेळावा मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी होत आहे. अधिवेशनात यावर्षीचा मानाचा स्वातंत्र्यवीर दादा उंडाळकर सामाजिक पुरस्कार रॅमन मॅगसेसे पुरस्कार प्राप्त मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर भरत वतवाणी यांना समारंभपूर्वक प्रदान करण्यात येणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण होणार आहे. रोख रक्कम, स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ असं पुरस्काराचं स्वरूप असून दादा उंडाळकर स्मारक समितीचे विश्वस्त व रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट उदयसिंह पाटील, विश्वस्त प्राध्यापक गणपतराव कनसे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी प्राध्यापक दानाजी काटकर यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना ॲडव्होकेट उदयसिंह पाटील म्हणाले,
अठरा फेब्रुवारीला नेहमीप्रमाणे स्वातंत्र्य सैनिक दादासाहेब उंडाळकर स्मारक समितीच्या वतीनं जो गौरव पुरस्कार दिलेला दिला जातो, त्या गौरव पुरस्काराचे यावर्षीचे जे मानकरी आहेत ते डॉक्टर भरत वातवानी, की ज्यांनी रॅमन मॅगसेसे पुरस्कार या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचा पुरस्कार त्यांनी प्राप्त केलेला आहे. त्यांचं मुख्यत्वे कार्यक्रम म्हणजे काम हे मानसोपचार तज्ज्ञ म्हणून या ठिकाणी ते करतात. त्यांनी आजपर्यंत श्रद्धा फाउंडेशनच्या माध्यमातून जवळजवळ सात हजार लोकांना या सेवेत सेवा केलेली आहे आणि त्या लोकांना त्यांनी बरं केलेलं आहे. त्यांची निवड या ट्रस्टच्या वतीनं संच त्यांच्या विश्वस्तांनी त्यांची निवड केलेली आहे आणि हा या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान होणार आहे ते ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब आहेत. त्यांच्या हस्ते हा आपण पुरस्कार प्रदान करतोय. अगदी मागच्या दोन वर्षापर्यंत काकांनी हा अठरा फेब्रुवारीचा कार्यक्रम हा स्वातंत्र्य सैनिकांचं अधिवेशन या पद्धतीनं चालू केलेलं होतं. पण नजीकच्या काळामध्ये स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं अशा व्यक्ती आता हयात नाही आहेत, म्हणून आपण त्याला जोडून या ठिकाणी या देशाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी जे सीमेवरती सैनिक म्हणून लढतायत त्या सैनिकांनाही आपण या ठिकाणी बोलवतो, त्यांचा मानसन्मान करतोय आणि त्यांनाही या ठिकाणी मार्गदर्शन व्हावं म्हणून आपण ब्रिगेडियर साहेबांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. अशा पद्धतीनं हा अठरा तारखेचा कार्यक्रम दुपारी तीन वाजता आपण या ठिकाणी संपन्न करतोय.
या कार्यक्रमाला स्वातंत्र्य सैनिक, स्वातंत्र्य सैनिकांचे वारसदार, माजी सैनिक उपस्थित राहणार असून तालुक्यातील शेतकरी, माजी सैनिक, युवक, महिला यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असंही आवाहन स्वातंत्र्य सैनिक दादा उंडाळकर स्मारक समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. Y Z India T V, Karad. या बातमीपत्राचे प्रायोजक होते.
कराड आणि परिसरातील ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम कृष्ण कमल ज्वेलर्स. खास लग्नसराई निमित्त दागिने खरेदीवरती कृष्ण कमल ज्वेलर्स कराड आयोजित करीत आहे कोण बनेगा लखपती लकी ड्रॉ योजना. दोनशे पन्नासहून अधिक बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. कृष्ण कमल ज्वेलर्समध्ये येऊन आजच सोने, चांदी आणि डायमंडच्या दागिन्यांची खरेदी करा आणि व्हा लखपती. लकी ड्रॉ योजनेतील एक कॅटेगरी जिंका एक कार, दोन दुचाकी मोटरसायकलसह शंभर आकर्षक बक्षिसे. लकी ड्रॉ योजनेतील बी कॅटेगरी जिंका एक बुलेट गाडी, एक दुचाकी मोटरसायकलसह जबरदस्त गृहउपयोगी ब्रँडेड कंपन्यांची शंभर बक्षिसे. लकी ड्रॉ योजनेतील सी कॅटेगरी जिंका महिलांच्यासाठी दुचाकी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीनसह पन्नास आकर्षक गृहोपयोगी ब्रँडेड कंपनीची बक्षिसे. तेव्हा आजच कृष्णकमल ज्वेलर्समध्ये जाऊन तुमच्या आवडीचे सोने, चांदी आणि डायमंडच्या दागिन्यांची खरेदी करा आणि जिंका लाखो रुपयांचे बक्षिसे. आमचा पत्ता कृष्णकमल ज्वेलर्स, पंधरा अ, शनिवार पेठ, मेन रोड, गणपती मंदिराजवळ, कराड. फोन नंबर शून्य एकवीस चौसष्ट बावीस पंच्याहत्तर सत्तर, मोबाईल नंबर एक्क्याण्णव एकोणीस पंचेचाळीस पंचावन्न सत्तर, एक्क्याण्णव बहात्तर एकतीस बेचाळीस सत्तर आणि अठ्ठ्याहत्तर वीस अठ्ठ्याण्णव शून्य सात सत्तर. कृष्ण कमल ज्वेलर्स, नातं विश्वासाचं.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.